शेतकरी बंधूंनो, माझा परिचय, मी शरद राठोड. आज जो विषय जो आहे चुनखडीयुक्त जमीन. आता चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आपल्याला बऱ्याच समस्या आहेत. आता चुनखडी जमीन जी आहे, सर्वप्रथम आपली चुनखडी जमीन आहे ती वाळवंट, त्याचबरोबर चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि आपल्या मराठवाड्यात मोठे आपल्याला पाहायला मिळते काही ठिकाणी. तर चुनखडीयुक्त जमिनीमुळे पिकांचा नुकसान मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याचबरोबर आपली पिकं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात येत असतात. तर चुनखडीयुक्त जमीन जी आहे ओळखत असताना आपल्याला ओळखायची कशी? चुनखडीचे जे छोटे छोटे पांढरे कलरचे खडे असतात आणि त्याचा पावडर जो असतो त्याला आपण काय म्हणतो? चुनखडीयुक्त म्हणतो. चुनखडीयुक्त म्हणजे काय? ज्या जमिनीमध्ये चुनखडी खडे आणि पावडरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतो आणि तो त्या ठिकाणी आपल्याला असं म्हटलं जातं की चुनखडी आहे. तर आता चुनखडी आणि आपल्या ज्या मराठवाड्यातल्या जमिनी आहेत, महाराष्ट्राच्या ज्या जमिनी आहेत, तर बेसॉल्ट या खडकापासून आपल्या जमिनी बनलेली आहेत. या जमिनीमध्ये आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये अशी घटक आढळतात जेणेकरून याचं प्रमाण जास्त आहे, जसं की फेरस आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे आणि सोडियम आणि पोटॅश अशा प्रकारचे जे काही घटक आहेत ते मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळं आपल्या पिकांना जो काही अन्नद्रव्य आहे ते कुठंतरी आपल्याला यांचं प्रमाण जास्त झाल्यामुळं, यांचं बॅलन्स व्यवस्थित न झाल्यामुळं आपल्या पिकाला फटका बसतो. आता असं म्हटलं जातं, जमिनीचं जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब फार महत्त्वाचा आहे, जमिनीचा सामू हा फार महत्त्वाचा आहे. मग या घटकांचा जर योग्य प्रमाणामध्ये समतोल असेल तर जमिनीमध्ये पिकांची वाढ जोमाने होत असते. आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण विचारलं तर एकूण 17 घटक आहेत आपल्या जमिनीमध्ये, त्यापैकी आपल्याला 12 घटक हे महत्त्वाचे आहेत आणि जे जमिनीला लागणारे 3 जे घटक आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्याचं खाद्य मोठ्या प्रमाणात आहे तो नत्र, पालाश, स्फुरद. त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे दुय्यम घटक आहेत प्रायमरी आणि सेकंडरीमध्ये. तर सेकंडरीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर या प्रमाणात आहे आणि जे काही अल्प प्रमाणामध्ये आपल्याला लागतं ते घटक म्हणजे कोणते आहे? फेरस आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, निकेल आहे, कोबाल्ट आहे, मॉलिब्डेनम आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे घटक आहेत ते अल्प प्रमाणामध्ये लागतात. म्हणजे आपण त्या गोष्टीला काय म्हणतो, त्याला मायक्रोन्युट्रिएंट म्हणतो आपण, ग्रेड 1, ग्रेड 2, बरोबर. तर आता चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आपल्या जमिनीचा जो काही भाग आहे त्या ठिकाणी कडकपणा येतो कडकपणा आल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचा पीक जोपासला जाणार नाही, कारण हवा खेळती राहणार नाही, बरोबर. हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यानंतर जमीन भुसभुशीत नसते, हार्ड खोच असल्यामुळं. हा एक, जेव्हा तुम्ही पिकाची लागवड करता उगवण क्षमता कमी होणार, पिकाची वाढ कमी होणार, या गोष्टीचे प्रॉब्लेम आपल्याला क्रिएट होत असतात. मग हे जे काही प्रॉब्लेम येत असतात यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला असतो. म्हणजे आपण खतं वगैरे दिले, नायट्रोजन वगैरे दिला आपण, तर तो स्फटिक होऊन हवेत उडून जातो नायट्रेट फॉर्ममध्ये. म्हणजे सांगायचं उद्देश असा आहे की आपल्याला खतं घ्यायची असतील तर ते बी आपल्याला वेगळ्या पद्धतीचे घ्यावं लागतील. तर आता तुमच्याकडे या जमिनीमध्ये कोणते पिकं लावली गेली पाहिजे आणि कोणती लावली नाही गेली पाहिजे, हा पण प्रश्न मोठा आहे. ज्या जमिनीचा सामू हा 8% जास्त आहे त्या जमिनीमध्ये आपले पिकं येणार नाही. हा सगळ्यात. आता क्रॉप कशी ओळखायचे, पिकं कशी ओळखायची? तुम्ही एखादं मोसंबीचा पीक घेतला असेल, भुईमुग घेतला असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही फळबाग घेतली असेल तर ज्या फिक्कट पानं होतात आणि क्लोरोसिस म्हणतो आपण, जे पानं आहेत त्या पानं जे शेंडा असतो त्या शेंडामध्ये तपकिरी कलर म्हणजे थोडे आपल्याला म्हणतो आपण करपासारखा जो आजार येतो तो प्रॉब्लेम सुद्धा कशाचा आहे, फेरसचा आहे. फिक्कट पानं, त्याच्यामध्ये ज्या धमन्या आहेत, रक्तधमन्या आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारचे फिकट कलरचे दिसणे, हिरव्यापणा दिसणे. तर या ठिकाणी जो झिंक आहे, फेरस आहे, मॅग्नेशियम आहे, याची कमतरता मोठ्या प्रमाणात होत असते. मग शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत, आपल्याला कुठेतरी आपल्या चुनखडी जमिनीमध्ये काय येत नसेल तर आपल्याला पिकं कोणते घ्यायचे या पहिला प्रश्न सांगतो. तुमच्याकडे कपास असेल, गहू असेल किंवा इतर तुम्ही जे पिकं घेत असता ते तुम्ही निश्चितपणे घेऊ शकता. ज्या पिकाला फेरसचा प्रॉब्लेम आहे, जसं मोसंबी आहे, भुईमुग आहे, सोयाबीन आहे, यांना फार मोठ्या प्रमाणात फटका बसतो. पिकट लोहाची, म्हणजे फेरसची कमतरता, झिंकची कमतरता, अशी पिकं लावूया. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न माझा काय आहे की मग जमिनीची सुधारणा करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जेणेकरून आता सर्वांना मी एक प्रश्न सांगेल की जमिनीचं सामू बरोबर आणण्यासाठी आपल्याला शेणखत फार महत्त्वाचं आहे. जसं एक 2-3 टन काय असेल तर तुम्ही एक एकरी पर एकरनुसार द्या, जेणेकरून जो काही तुमचा सेंद्रिय कर्ब आहे, जो बॅलन्स आहे तो व्यवस्थित होऊन जाईल. आणि खतं नत्र पालाश वापरत असताना सोडियम म्हणजे अमोनियम फॉर्ममधले वापरा. आता अमोनियम फॉर्ममधले नसतील तर एक अंकुर कंपनीचा फेरस अमोनियम सल्फेट आहे, अंकुर फास्ट, या खताचा 10 किलो तुम्ही एकरी वापरलं तर फेरस अमोनियम सल्फेट हा तुम्हाला भेटून जाईल. याचं काम काय आहे की तुमच्या मुळ्याद्वारे ज्या अन्न तयार म्हणजे एखाद्या ठिकाणी देणं, मुळ्यावर स्टेबल राहणं आणि स्त्रीकरण करणं, नत्र स्त्रीकरण करणं. त्यामुळं काय होतं की तुमच्या झाडामध्ये जी काही वाढ आहे, पिवळपणा आहे, तो कुठेतरी नाहीसा होऊन जातो. आता शेण कमी असेल तुमच्याकडे तर तुम्ही दहीचा पुष्प हे असे जे काही चवळी जे काय आहे ते तुम्ही 40 ते 50 दिवसामध्ये याला म्हणजे स्टँड करायचं आणि गाडून द्यायचं नांगरणी. मग यानं काय होईल की आपल्या झाडा जी जमीन आहे ती सुधरेल जाईल आणि सुधरून जाईल. मग यासाठी तुम्हाला चुनखडीयुक्त जमीन जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे काही प्रॉब्लेम येणार आहे ते प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. म्हणून कोणतेही फळबाग, मोसंबी, भुईमूग, सोयाबीन अशा ठिकाणी लावू नका. तर ऊसामध्ये सुद्धा अशा प्रॉब्लेम तुम्हाला फिकट कलरचे पानं दिसतात, तुम्हाला हे पण दिसायला पानं एकदम जरगट होऊन जातात शेंडा वगैरे. तर हे जे काय आहे तर फेरस अमोनियम सल्फेटची कमतरता आहे आणि जे काही तुम्हाला खतं वापरायची, आता वरून फवारणी करीत असताना ग्रेड 2चे जसं की रसना सूक्ष्म अन्नद्रव्य, रसना प्लस, हे तुम्ही 1 ग्रॅम प्रति लिटर वापरले तुमचं काम बनून जातं. म्हणून सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण ही जी माहिती दिलेली आहे या माहितीचा तुम्ही कशा प्रकारे, आता एक शेवटला एक सांगू शकतो, जर हायड्रोक्लोरिक जे काही आम्ल आहे, ॲसिड आहे, ते तुम्ही एक छेद करा एका जमिनीमध्ये आणि त्या ठिकाणी छिडकाव करा. छिडकाव केल्यानंतर त्या ठिकाणी बुडबुडे येतील. मग असं समजून घ्यायचं की ती जमीन कशी आहे, आम्लयुक्त जमीन आहे की ज्याचं प्रमाण जो आहे चुन्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, 30% जास्त आहे असं मला या ठिकाणी पाहायला मिळेल. अशा प्रकारचे जे काही तुम्हाला अडचण येतात त्या अडचणी तुम्हाला मात करायचं आहे. आणि माहिती पटली असेल तर नक्की शेअर्स आणि कमेंट करा. आणि कोणाला माहिती हवी असेल तर 9822756791 या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. माझं नाव आहे शरद राठोड, कृषी पदवीधर. धन्यवाद.